इथं का आलीस ग?
इथं आपण सेलिब्रेशन करायला आलो. तुला मी नाईट पार्टमध्ये दाखवते. तुला बघायचं आहे का?
हो.
कोणासाठी सरप्राईज आहे? चल, मी तुला दाखवते. इथला व्ह्यू बघू शकताय तुम्ही, भरपूर छान आहे. अॅनिव्हर्सरी. अहो जा ना, मोबाईलमध्ये नंतर बोला.
अगं, असे दाताने जा ना पाय.
स्माईल करा ना जरा. हे चिले पिले पण घ्या संग.
To you. Happy anniversary to you. Happy anniversary to you. Happy anniversary to you.
तुला कसं वाटतं, तुझ्या मम्मी पप्पाचा सालगिरा आहे?
लय छान वाटतंय.
हे तुला ग, तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय. फोटोशूट चाललंय सगळ्यांचं.
चला आता.
बस.
ए, पर्स घे, पर्स घे.
देखो देखो मुझे छोड़ न देना, मैं रो दूंगा.
फोटो काढ.
हे पण छानच दिसतंय. चना कोळीवाडा पापड. फायनली आमचं जेवण आलेलं आहे. टंटाडा. फायनली जेवण सगळ्यांनी चालू केलेलं आहे. जेवतात सगळे लोक. जाऊ दे, मीच खाते. टेस्टी टेस्टी जेवण.
गुणगुणीत आले तरी मोबाईल सोड.
तिला चारा ना, तिला तिला.
आपण महिन्यातून एकदा तरी यायला पाहिजे.
जेवण झाल्याच्या नंतर थंडा.
चेअर्स करून काढायचा आहे. चेअर्स फोटो काढणार.
चस. ये चाललेले आहेत आम्ही. बाय बाय बाय. एंट्री होती. बाय बाय बाय. जायचंय, चला. ए, लिफ्ट चालू करू नको. चला, घरी जायचंय, घरी घरी चला. फायनली आता घरी चाललो होतो आम्ही. हॉटेल मजा आली. फायनली हे हॉटेल होतं, इथं सेलिब्रेट करायला आलो होतो.